मंडळी, या आठवड्यातला स्पेशल एपिसोड म्हणजे उद्या होणार आहे भाऊंचा धक्का. तर भाऊंचा धक्का होण्याचं काय कारण आहे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, उद्या होणार आहे भाऊंचा धक्का आणि त्याचं विशेष कारण म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन. गणेश उत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव असून त्याच निमित्ताने भाऊ उद्या घेऊन येणार आहेत गणपती बाप्पाच्या आगमनास फुल मनोरंजनात्मक असा भाऊचा धक्का. तर मंडळी, भाऊच्या धक्क्यामध्ये उद्या काय काय बघायला मिळणार आहे हे खूप विशेष आहे. उद्या गणपती बाप्पाचं आगमन देखील भाऊंच्या धक्क्यावरती होणार आहे आणि प्रेक्षकांना फुल असं सरप्राईज मिळणार आहे. तसेच या आठवड्यामध्ये डबल इव्हिक्शन देखील होऊ शकतं. तसेच मंडळी, वोटिंग लाईन देखील उद्या 12 वाजेपर्यंत चालू आहे. तर तुमच्या आवडत्या कलाकाराला वोट करून तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये सेव्ह करू शकता. तर गणपती उत्सवाच्या निमित्त भाऊंचा धक्का येत आहे, यावर तुमचं काय मत आहे कमेंटद्वारे सांगा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.